Shri Tuljabhavani complex, 1 BHK, 2 BHK and shop, project by Shri Tuljabhavani developers, Gavandiwada, opposite Asha park, near Bharadnaka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. Contact details for booking.
नमस्कार, मी श्रीधर साळुंखे. आताची एक महत्त्वाची घडामोड आपल्यासमोर घेऊन येत आहे, ती म्हणजे की वैभववाडी तालुक्यात आज भारत संकल्प यात्रेचं आगमन झालेलं आहे आणि या भारत संकल्प यात्रेच्या आगमनानंतर हा कार्यक्रम आता दुर्गामाता सार्वजनिक उत्सव मंडळाच्या मैदानावरती होत आहे आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यात मागील काही दिवसांपूर्वी झालेले जे या यात्रेच्या संदर्भातले जे काही प्रकार असतील त्या प्रकाराच्या पार्श्वभूमीवर आज वैभववाडी पोलिसांनी आणि प्रशासनाने खबरदारी घेतलेली आहे की चोख पोलीस बंदोबस्त तो या ठिकाणी केलेला आहे. आपण पाहू शकता की येथील दुर्गामाता सार्वजनिक उत्सव मंडळाच्या मैदानावरती ही संकल्प यात्रा होते आहे. वैभववाडी नगरपंचायतीच्या वतीने याचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि या यात्रेच्या पार्श्वभूमीवर नागरिक असतील हे या ठिकाणी आलेले आहेत. मात्र जो कुडाळ असेल, कणकवली असेल, या ठिकाणी या संकल्प यात्रेच्या दरम्यान जो झालेला प्रकार होता त्या पार्श्वभूमीवर आज वैभववाडी पोलिसांनी खबरदारी घेतलेली आहे.
नमस्कार. आजच्या ह्या
वैभववाडी शहरात चोख बंदोबस्त करण्यात आलेला आहे आणि उद्धव ठाकरे शिवसेनेच्या ज्या पदाधिकारी आहेत त्यांना नोटिसा बजावलेल्या आहेत की या ठिकाणी त्यांना येण्यास अटकाव केलेला आहे.
आपण सर्वजण उपस्थित आहात. समोर माझे सगळे पंचायत समिती, नगरपंचायतीचे सर्व पदाधिकारी, नगराध्यक्ष सण महत्त्वाची भूमिका जे बजावतात ह्याच्यामध्ये, त्यांनी लोकप्रतिनिधींनी यामध्ये भाग घेतला असला तरी लोकांच्यापर्यंत पोहोचण्याचं काम तेही करत असतात, त्यांचा ती भूमिका महत्त्वाची ठरते.
त्यामुळे कुठेही तो अनुचित प्रकार घडू नये म्हणून ही खबरदारी आहे ती प्रशासनाने घेतलेली आहे. आपण आता जिथे संकल्प यात्राचा कार्यक्रम सुरू आहे त्या ठिकाणी आहोत. आपण पाहू शकतो की तो जो चित्ररथ आहे तो या ठिकाणी आलेला आहे आणि जे लाभार्थी आहेत त्यांच्या मुलाखती घेण्याचं काम हे इथे या ठिकाणी सुरू आहे.
त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमच्या संपूर्ण ह्या लाभ मिळावा म्हणून धडपड सर्व अधिकारी, शासकीय अधिकारी यांच्या माध्यमातून लोकांच्यापर्यंत या सगळ्या योजना पोहोचत असतो.
त्याचबरोबर आपण ह्या मैदानाच्या सभोवताली जर पाहू शकला तर सर्वत्र पोलीस आहे, पोलिसांचा संपूर्ण कडा आहे.
खरं म्हणजे त्यांचेही आम्ही आभार मानायला पाहिजे, त्यांचं अभिनंदन करायला हवं.
त्याचबरोबर चौकात ठिकठिकाणी पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे आणि अशा प्रकारे जो सिंधुदुर्ग जिल्ह्यात अन्य ठिकाणी या यात्रेच्या पार्श्वभूमीवर जो प्रकार झाला होता तो प्रकार वैभववाडीत होऊ नये यासाठी वैभववाडी पोलीस प्रशासन असेल किंवा नगरपंचायत प्रशासन असेल यांनी खबरदारी घेतलेली आहे आणि त्या पार्श्वभूमीवर चोख बंदोबस्त ठेवला आणि या चोख बंदोबस्तात ही संकल्प यात्रा इथे पार पडत आहे.
आज मोदी सरकारने ह्या सर्व समाजातील तळागाळातल्या सगळ्या ज्यांच्या भूमिका आहेत ते ठामपणे राहण्याची ज्यांनी म्हणजे आशा दिली, ह्या सर्व ह्यांच्या आम्ही मनापासून ह्या सरकारचा आभार मानतो. सर्व थरामध्ये असलेल्या सर्व पंचायत समिती असू दे, आपली नगरपंचायत असू दे, जिल्हा परिषद असू, सगळं केंद्रापासून आपल्या खालच्या तळापर्यंत नगरपंचायत, ग्रामपंचायत जे पदाधिकारी आणि अधिकारी, प्रशासन ह्याला मदत जे करतं त्यांचं खरंच कौतुक करतो. ह्या योजनांचा लाभ आमच्या तळागाळातल्या सगळ्या जनतेला मिळतो आहे. सगळ्यात महत्वाचं म्हणजे चूल.
ही भूमिका होती. ह्या चुलीमध्ये खूप म्हणजे महिलांना त्रास होत होता. तर पर्यावरण जरी सांभाळलं पाहिजे, जंगल सांभाळलं पाहिजे, लाकूड फाटा आहे त्याचा होणारा त्रास महिलांचा आहे, घरातला धूर आहे, म्हणजे त्याच्यापासून श्वसनाच्या ज्या काही आजार होतात ते सगळं वाचवण्यासाठी उज्ज्वला योजना ही महत्वाची इथे आलेली आहे आणि त्याचा लाभ नाही म्हटलं तर खूप सगळ्या जवळजवळ जे त्या लाभाचे प्रशिक्षणार्थी आहेत किंवा त्या परिस्थितीशी राहणारे आहेत त्यांना सगळ्यांना ह्या योजनेचा लाभ मिळाला. इथं उपस्थित असलेले बरेचसे नाही आहेत, पण सगळ्यांना लाभ जो मिळाला त्यातली एक आमची व्यक्ती आहे, ती तुम्हाला म्हणजे आमच्या माध्यमातून तुमचे सगळ्यांचे आभार, ह्या प्रशासनाचे आभार मानते. आयुष्यमान भारत ह्या संकल्पनेला खरोखरच सगळ्यांचा अभिमानाची गोष्ट आहे.
आपण पाहिलं असेल की या ठिकाणी ही संकल्प यात्रा सुरू आहे, त्या यात्रेचा कार्यक्रम हा सुरू आहे.
मोदी सरकारांच्या माध्यमातून आपण इथपर्यंत सगळेजण पोहोचत आहोत. अजूनही आपल्याला पर्यावरण आपल्याला सगळ्या दृष्टीतून सगळ्या महत्वाच्या भूमिका आपण आज आपला देश एक नंबरवर जातो आहे सगळ्या दृष्टीतून.
मात्र पाहिलं तर लाभार्थ्यांची संख्या ही खूप अत्यल्प आहे, त्यांचा प्रतिसाद अत्यल्प खूप कमी आहे. कर्मचारी असतील किंवा
आपण म्हणत नाही की आपण दारिद्र्यरेषेखाली आहोत, आमच्याकडे ही सोय नाही ती सोय नाही, पण ह्या सगळ्यातनं जनतेला बरोबर घेऊन त्यांच्या सगळ्या सुखसोयी आणि कष्टातून त्यांना बाहेर काढण्यासाठी आपण सगळेजण एक दिलानं प्रशासन आणि लोकप्रतिनिधी यांच्या माध्यमातून, मोदी सरकारच्या माध्यमातून आपण पुढे जात आहोत.
नगरसेवक असतील यांची उपस्थिती सर्वाधिक आहे. त्यामुळे या संकल्प यात्रेकडे नागरिकांनी देखील पाठ फिरवल्याचे दिसून येत आहे. दुसरी महत्त्वाची बाब म्हणजे ठाकरे शिवसेनेला जे नोटीस बजावण्यात आले पोलिसांनी, त्या संदर्भात ठाकरे शिवसेनेचे पदाधिकारी असतील ते त्यांनी तहसीलदार कार्यालयात धाव घेतलेली आहे.
आपला भारत 21व्या शतकामध्ये खूप सुंदर काम करत आहे.
तहसीलदार यांची भेट घेऊन त्यांना निवेदन देण्यात येत आहे असे आता समजा माहिती समोर आलेली आहे.
सगळ्या देशाच्या माने आपण आपली मान उंचावत आहे आणि एक महासत्ता आपण घडवत आहोत.
त्याचबरोबर त्यांची थोड्याच वेळात ठाकरे शिवसेनेची पत्रकार परिषद देखील होणार आहेत.
ह्याबद्दल मी मोदी सरकारांचं, मोदी ह्या यात्रेचं आणि ह्यामध्ये सहभाग घेणारे आमचे लोकप्रतिनिधी आणि सगळ्यात महत्त्वाची भूमिका सांभाळणारे आमचे प्रशासकीय अधिकारी यांचे सगळ्यांचे आम्ही आभार मानतो.
ते या पत्रकार परिषद नेमके काय बोलणार आहे त्याची देखील उत्सुकता लागून राहिलेली आहे. एकंदरीत ही संकल्प यात्रा कुठेही वादग्रस्त ठरू नये याकरिता पोलीस प्रशासन असेल किंवा नगरपंचायतीने असेल ही खबरदारी घेतली होती आणि या पोलीस बंदोबस्तात ही संकल्प यात्रा इथे आता संपन्न होत आहे.
धन्यवाद.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत राहा कोकणचं महाचॅनल कोकणसाद live.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.